पुढची बातमी खारघरमधून आहे. एका रुग्णाला त्याच्याकडे असलेल्या विम्याचा लाभ मिळण्यापासून रोखण्यात आल्याचा आरोप मनसेनं केला आहे. विम्याचा पैसा असताना सुद्धा त्याचं डिस्चार्ज कार्ड म्हणजेच थोडक्यात काय तर रुग्णालयातून सुटका होण्याची कागदपत्र फाडून टाकण्यात आली आणि रुग्णालयानं यानंतर सुद्धा पैसे लाटण्याचा प्रकार केला असा आरोप मनसेनं केला आहे. खारघरमधल्या मेडिकवर रुग्णालयातला हा प्रकार आहे. मनसेनं रुग्णालय प्रशासनाच्या विरोधामध्ये भूमिका घेतली आहे. आपण आता या घडीला जी बातमी पाहतोय ती कार खारघरमधली आहे. खारघर हा नवी मुंबईतला परिसर आहे. नवी मुंबईमधल्या खारघरच्या एका रुग्णालयामध्ये रुग्णाच्या बिलाचा पैशाचा मुद्दा हा वादग्रस्त ठरला. रुग्णाकडे अपेक्षित ती सर्व कागदपत्र रुग्णालयातून घरी जाण्याच्यासाठीची असताना सुद्धा त्याचं डिस्चार्ज कार्ड फाडून टाकण्यात आलं आणि त्यानंतरही त्याकडे पैशाचा तगादा लावण्यात आला. आमचे सहकारी साहिल रेळेकर आमच्यासोबत जोडले गेले आहेत. साहिल, आवाज येतोय? साहिल, माझा आवाज येतोय का तुम्हाला?
हॅलो सर. जी सर.
साहिल, आता या प्रकरणामध्ये मनसेनं भूमिका घेतल्याच्या नंतर रुग्णालय प्रशासनानं कोणावर कारवाई केली?
नाही, निश्चितच. पण सर एक गोष्ट नमूद करावीशी वाटेल की मेडिकवर हॉस्पिटल हे जे आहे खारघरमधलं नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडतं. मग काही रुग्णांच्या बिलासंदर्भातल्या तक्रारी असतील किंवा काही अन्य उपचार संदर्भातल्या काही तक्रारी असतील. हा जो काही प्रकार घडला हा काल रात्रीचा प्रकार आहे. एका पेशंटच्या इन्शुरन्समधून हे अधिकचे पैसे लाटण्याचा प्रकार झालेला आहे. सुमारे त्या बिलामध्ये पन्नास हजार रुपयांची तफावत तफावत आपल्याला दिसून आलेली आहे. मनसेनं या ठिकाणी जाऊन आक्रमकपणा दाखवला, त्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला आणि त्यानंतर मात्र या हॉस्पिटलला धारेवर धरल्यानंतर हॉस्पिटलने यावर कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. सर.
धन्यवाद साहिल या तपशिलाच्यासाठी.